हसत आहे, दात काढीत आहे, पाहू. मी कपडे धुते आणि भार्गवचा पका चालू आहे. ब्लँकेट धुतलं इकडे एक आणि तिकडे पाठीमागे एक टाकलंय धुवून आणि हे चालू आहे अजून धुवायचं, पाणी आलंय.
तर इथे ना आम्हाला दिवसाआड पाणी येत असतं नळाचं आणि एक विहिरीचं पाणी म्हणून असतं, ते एक पाणी येत असतं पण, आणि एक दिवस गॅप असतो. मग ज्या दिवशी नळाला पाणी येतं त्या दिवशी मी अशी काही कामं काढत असते थोडेफार. तर मला हे गोधड्या वगैरे ब्लँकेट वगैरे धुवायचे होते, कारण ते खूप मळालेले होते. मम्मी आली त्यावेळेस पण आम्ही थोडे थोडे धुतले आणि मग नंतर आभाळ येत होता आणि दोन दिवस पाऊस पण पडला. मग त्यानंतर मग मी म्हटलं चला आज काही करून आपल्याला धुवावंच लागेल, कारण यांची पण सुट्टी होती त्या दिवशी. आणि मग सुट्टीच्या दिवशी म्हटलं चला थोडेसे तरी कामं होती, म्हणून मग मी इथे ना गोधड्या आणि ब्लँकेट्स काही धुतले होते, जे काही मळालेले होते वापरायचे जे असतात ते, आणि बाकीचे धुतलेले होते, त्यामुळे मग काही टेन्शन नव्हतं, म्हणून दोन तीनच धुवायचे बाकी होते. तर ते मी इथं धुत होते. आणि मी त्यावेळेस भार्गव पण खूप मध्ये मध्ये करत होता. तर सकाळी सकाळी पाणी येतं दहा वाजता, त्यावेळेस सगळे कामं केल्यानंतर मग दुपारून थोडासा मोकळा वेळ भेटतो. तर त्यासाठी म्हटलं चला आधी पटकन आपण ब्लँकेट वगैरे धुवून टाकू आणि मग बाकीच्या कामाला लागू. तर मिस्टरांची सुट्टी असल्यामुळे मग म्हटलं चला पार्किंग पण आपण आज स्वच्छ करू, कारण पार्किंग पण खूप घाण झालेली होती. ज्यावेळेस मी कोळपेवाडीवरून जळगावला आले त्यावेळेस पार्किंग एकदम घाण झालेली होती. मग मी दोन तीन दिवस म्हणजे जेव्हा जेव्हा पाणी येईल तेव्हा तेव्हा पाणी टाकायचे, पण ती जी काही माती फस तर माती फसली होती सगळी फरशीमध्ये. मग म्हटलं चला आता ना निरमा टाकूनच घासावं लागेल. तर निरमा टाकून मग मी फरशी घासून घेतली. आणि भार्गव पण मध्ये मध्ये करत होता, चिडचिड पण करत होता, त्याची खूप चिडचिड होत होती, कारण त्याला पाणी बघून त्याला असं वाटायचं माझ्याकडंच द्यावं नळी.
खाल्लं होतं. सटकलं तर काय करतो?
तर शेवटी तो खाली उतरलाच त्याच्या पप्पांकडून आणि पाणी खेळायला असतो. आणि पाणी खेळल्यावर मुलांना कशी लगेच सर्दी होऊन जाते, त्याच्यामुळे मग असं वाटतं नको पाणी खेळून द्यायला, पण तो काही ऐकत नव्हता, खूप हट्टी आणि हट्टीपणा करत होता. म्हणून मग थोडंसं पाणी पण तो खेळायला आणि तो खेळत होता तोपर्यंत मग मी पटपट फरशा वगैरे घासून घेतला आणि तिथे पाणी वगैरे मारून दिलं आणि पटकन मग फरशी धुवून काढली, कारण पाणी जायचं पण टाईम झालेला होता. आणि सुट्टी असल्या का मगच मी असे सगळे कामं काढत असते. इतर दिवशी तर काय भार्गव मला काही काम करून देत नाही, काम तर दूरचीच गोष्ट आहे, पण व्हिडिओ एडिटिंगला पण मला काही टाईम भेटत नाही किंवा शूटला पण टाईम भेटत नाही. ट्रायपॉड तो जर ट्रायपॉडला मी मोबाईल लावला तर तो पाडून टाकत असतो, म्हणून मग मी काही शूट करत नाही जास्त करून. जेवढं मला शूट करता येईल तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न करते आणि व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करते. डेली व्लॉग आपले येतीलच इथून पुढे. तर बघू अजून आमचं बाकी पण गोष्टीचं चालू आहे, म्हणजे घर चेंज करणं वगैरे, तर त्याबद्दल पण थोडेसे विचार चालू आहे. तर बघू आता आपले व्हिडिओ रेग्युलर येतील की नाही माहीत नाही, पण जसा मला वेळ भेटेल तसं मी टाकण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर इथं माझी आता पार्किंग धुवून झाली होती आणि मग पाणी मारायचं काम माझं चालू होतं. आणि हे झाल्यानंतर माझा स्वयंपाक पण करायचा होता, कारण माझा स्वयंपाक पण राहिलेला होता. सकाळचं पाणी आल्यानंतर मग आधी मी सगळी कामं आवरून घेते आणि मग स्वयंपाक करते.
इकडं बघ.
जर यांची ड्युटी असली रविवारच्या दिवशी, जर इमर्जन्सी ड्युटी असते कधी कधी, तर ती ड्युटी जर असली तर मग मी कामं करत नाही. ज्या दिवशी निवांत वेळ असेल त्याच दिवशी करते. घर स स्वच्छ करणं, बाथरूम वगैरे स्वच्छ करणं, सगळं घर क्लीन करणं, तर हे फक्त सुट्टीच्या दिवशी सगळे कामं करते मी, इतर दिवशी नाही करत.
बस का?
आणि मला भार्गवचं पण बघावं लागतं, कारण भार्गव खूप चिडचिडा आहे. तर देवांश कसं म्हणजे तो छोटा होता तेव्हा तो खेळायचा आणि तिकडे आम्ही जिथे वेरूळला राहायचो तिथे लोकं पण खूप होते त्याला सांभाळायला, त्याच्यामुळे तिथे काही लोड यायचा नाही. तर इथं कसं होतं, तो एकटाच पडतो, मी एकटी आणि त्याला सांभाळायला एकटी पडते, त्याच्यामुळे तो जास्त चिडचिड करतो. मुलांचं कसं असतं, त्यांना जर खेळायला माणसं लागतात किंवा त्यांच्याबरोबरची मुलं लागतात, तर तसं इथं काही नाही आहे, छोटे मुलं वगैरे नाही आहे, त्यामुळं मग त्याची चिडचिड होती घरात राहून राहून. आणि मग संध्याकाळच्या टायमाला मी थोडंसं त्याला बाहेर घेऊन जात असते. बाहेर म्हणजे इथेच पार्किंगमध्ये किंवा मग पार्किंगच्या थोडंसं बाहेर थोडं फिरून आणते. बाहेर पण त्याला नेल्यानंतर तो खूप जास्त पळतो, त्यामुळे मग तिकडे नेणं पण जरा भीतीच वाटते मला, म्हणून जास्त करून बाहेर पण मी नेत नाही. तर अशा पद्धतीने आता माझे इथे सगळे कामं चालू होते आणि मिस्टरांना मी शूट काढायला लावला होता, म्हणून मिस्टरांनी मोबाईल धरला. आणि ट्रायपॉडचं काय झालं, ट्रायपॉड भार्गवने पाडल्यामुळे त्याची क्लिप जी असती ती तुटून गेलेली आहे, त्यामुळे मला ट्रायपॉड पण सेट करता येत नाही सध्या. तर ट्रायपॉड पण आता मला नवीन घ्यावा लागणार आहे, म्हणजे ट्रायपॉड नाही पण ट्रायपॉडची क्लिप वगैरे मी नवीन घेईन.
हम्म.
आणि मी हे पार्किंग घासण्यासाठी ना एक ब्रश ऑर्डर केला होता, पण त्या ब्रशची क्वालिटी एवढी डाऊन आली की म्हणजे तो एका याच्यातच तुटून गेला. त्यामुळे मग मला आता ही जी फरशी आहे ती निरमा टाकून स्वतःलाच घ-, घसावं लागले हाताने.
ए
आणि इथं बघा भार्गव कसा पाणी खेळतोय, त्याला पाणी म्हणजे त्याला इतकी मजा येते पाणी खेळायला की बस, पण शक्यतो मी काही खेळून देत नाही, पण आता त्याच्या पप्पांनी सोडलं म्हणून मला काही जास्त बोलता आलं नाही.
भार्गव,
मग तो खेळत होता इथं पाणी आणि माझे चालू होते कामं.
इकडं उडव, इकडं भार्गव, इकडं तोंड कर, तोंड कर, इकडं तोंड कर.
थंडी वाजली ना रे. हा हाऊस पिटली, हाऊस पिटली. का ग? जा घरात पळ, थंडी वाजली, जाऊ आणखीन.
चल रे.
थंडी वाजली तरी उभा राहिलाय. हा ना.
पडन पडन.
आता आत घ्या. लय थंडी वाजली त्याला.
आणि मी तुम्हाला म्हटले होते की मी देवांशची रुटीन म्हणजे रुटीन म्हणजे डाएट आपलं त्याचा डाएट मी तुम्हाला सांगेल, पण तो व्हिडिओ पण शूट करायला मला काही टाईम भेटला नाही. आणि आता नुसता म्हणजे ज्या दिवशी सुट्टी राहील त्या दिवशी मी नक्कीच व्हिडिओ शूट करेल, देवांशचा डाएट वगैरे प्लॅन टाकेल, तो काय खातो किंवा त्याची आजी त्या त्याच्या डाएटमध्ये काय फॉलो करते, काय काय देते त्याला खायला, तर त्यावरती मी नक्की व्हिडिओ बनवणार आहे. पण सध्या मला काही वेळ भेटला नाही म्हणून मी काही बनवला नाही. आणि अशा पद्धतीने माझे सगळे कामं झाले आणि मग भार्गवला मी घरात घेऊन आले. तर भार्गव आता इथं खेळत होता.
बोर बस आता. <laughs> मज्जा आली, मज्जा आली बोरवर बसून. हं? पडशील, उभं राहिलं तू तर बास्केटवर. हो.
आणि भार्गवमध्ये कधी वेळ निघून जातो काही कळतच नाही, कारण तो असाच मस्ती करत असतो आणि झोपायचं तर काही नाव घेत नाही, एकच टाईम झोपतो. तर भार्गवला पण मी देवांशसारखंच डाएट फॉलो करते, पण तो कसं आहे, तो जास्त काही खात नाही आणि त्याची तब्येत पण थोडीशी खराब होती, त्यामुळे मग तो थोडंसं आता बारीक झालेला आहे आणि खायप्यायच्या बाबतीत थोडा हा कंटाळवाणाच आहे.
उतरून देऊ. हा,
तसं देवांशचं नाही, देवांश एकदम टाईम टू टाईम खातो, टाईम टू टाईम झोपतो. तसं भार्गवचं नाही आहे, भार्गव एकच टाईम झोपतो, सकाळी उठल्यानंतर फक्त दुपारी एकदा झोपतो, ते पण पंधरा ते वीस मिनटं जास्तीत जास्त. आणि असाच मग माझा सगळा टाईम जातो कामामध्ये निघून. तर अशा पद्धतीने आपला आजचा व्लॉग आहे, कसा वाटला नक्की कमेंट करा.
पडशील दादा.